शेवंते, अगं आत्ताशी आवरतेस व्हय?
नाही, कधीच आवरले, पण आंघोळ आत्ता केली.
बरं ऐक की, चल की माझ्याबर बाजारला.
नाही बाया, मला जत्राला जायचंय.
जत्रेला? आणि एवढ्या साध्या कपड्यात?
होय, माझ्या जानूला मी साध्याच कपड्यात लय आवडते.
मग मी एकटी जाऊ?
जा की एकटीच, मी बी कवा कवा एकटीच जाते.
सुरजाबर?
होय, वो अभी हम दो दिल एक जान है ना.
माहित आहे, जानन जानू. लय नको लाजू, नाही तर पागळशील.
जा आता, उशीर होतोय ना.
जाते बया.
सपने, तेवढ्या येताना माझ्या जानूला खुळखुळा आण.
हा, तेवढंच बाकी आहे, आणते.
वायब्या, सपनेला उचलायलाच पाहिजे का?
उचलायलाच पाहिजे ना, तर आप्पासाहेब आपल्याला उचलेल.
अरे भ्या वाटतं राव.
चल मी आहे, टेन्शन घेऊ नको.
करा.
अहो दादा, तुम्ही काय काळजीच करू नका. यंदा वाडीतली सगळी मतं तुम्हालाच असणार बघा. नाही नाही, तसं नाही बरं का. आपलं मत कुठल्या पक्षाला अजिबात नसतंय, आपलं मत विकासाला असतंय. हा, आणि तुम्ही लय काय काय केलं हो आमच्या वाडीसाठी, त्यामुळे वाडीतलं प्रत्येक मत तुम्हालाच असणार. अहो या सोन्याचा शब्द म्हणजे शब्द, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. हा बघ तुम्ही. हा येतो मी, तुम्ही टेन्शन नाही घेऊ.
सोन्या,
थांबा एक मिनटं, काय झालं?
इथं आरामात बसलायस व्हय?
काय रे, काय झालं?
सपनी सकाळपासून घरी आली नाही, मामा मामी शोधते ती तिला.
काय सांगतोय?
हो चल.
चल लवकर.
सोन्या, ए, गाडी थांब.
काय सपनी सकाळपासून गायब आहे, सगळी तिला शोधते ती.
अरे कुठं पळत आहे? आईच्या गावात हे शोधलं पाहिजे. चल चल चल.
आईला तुला पाणी द्या, अजून काही झालं नाही.
हा तर.
अरे कुठं शोधायचं आता तिला?
अवघड आहे का?
चल लवकर चल. ए, सोन्या, थांब.
ए, पळा. ए, शेवंती थांब. कुठे निघालेस?
काय जत्राला निघाल्या, जोडीला कोण नाही म्हणून अंजलीला बोलवाय निघाल्या.
सपनी कुठं आहे?
स्वप्नी तर सकाळीच बाजारला गेल्या.
अगं ती बाजारला गेलेली सकाळी, अजून परत नाही आली.
काय
हे काम कर, ए तू चौरात बघ, तू दडीत जा, तू बाग्यात जा, मी सायकडीला बघतो.
हा चालतंय,
चला जाऊ लवकर.
कुठे गेली असेल?
चला पळा.
सपने, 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 सपने,
कुठे गेली?
सपने, गावली का सपने?
अरे का सोन्या?
नाही.
चला घरी.
ए सोन्या, अरे तुला अक्कल बिक्कल आहे का काय? सपनीचं काय बरं वाईट झालं तर?
ओय सुरजा, सपनीला माझ्यापासून लांब करायला वरनं साक्षात यम जर रेड्यावर आला ना तरी त्याच्या रेड्याचं पाय तोडीन मी, कळलं का?
सपनीला या सोन्यापासून कुणीच लांब करू शकत नाही. तिन्ही सांज हुयाच्या आत सपनी घरात असणार. शेवंते, तू सपनीच्या घरी फोन करून सांग सपनी तुझ्या बरं आहे, कळलं का? चला.
जानू फोन दे. जत्रेला जाता जाता तिच्या घरी फोन लावून सांगते.
जत्रेला जाणं महत्वाचं आहे का?
होय.
दादा, स्वप्नीची मैत्री शेवंती.
काय मग शेवंते, कुठं दिसना झाले आज तुझी मैत्रीण सपनी?
म्हणजे सपनीला तू? आप्या, जर माझ्या मैत्रिणीला काय झालं ना तर तुडवीन तुला.
ए शेवंते, आवाज खाली ठेवून बोलायचं हा, आणि भानात राहून बोलायचं. आणि आप्पा नाही, आप्पा साहेब म्हणायचं. नाही तर तुला बी उचलायला काही वेळ नाही लागणार मला. नाही नाही, लय झालं तुमचं आता, लय झालं. हा, तुमची मस्ती ना आता जिरवायलाच पाहिजे. ए या रे खाली. बोल की. वा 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 वा, आला बघा तुमचा हिरो. यायचं, चार डायलॉग बोलायचं आणि निघून जायचं. आता निघून जायचं, नाही तर तुला बी त्या सपनीसारखा गायब करीन. काय?
आप्या,
ए,
अरे तुझ्यासारखा येडा माणूस बघितला नाही रे मी आप्या.
तुला हसायला काय झालं एवढं? हा?
ए आप्या, अरे एक परीस तू मला किडनॅप केला असतस तर ते परवडलं असतं तुला, पण तू तर वाघिणीच्या जबड्यात हात घालाय निघाला.
ए
ए आप्या, अवकातीत राहायचं कळलं? वाघिणीच्या जबड्यात हात घालाया जायचं नाही, नाहीतर आज फक्त तुझी माणसं जोडले ती, उद्या तुला जोडायला बी कमी नाही पडायची ही सपनी.
ए.
आवाज खाली. चार कुत्री माग घेऊन फिरलास म्हणून हिरो नाही झालास. हा, अवकातीत राहायचं. सपने, सुरजा, शेवंते, चला रे.
थांब सोन्या. शेवंते, अजून किती दिवस असं भेदभेद जगायचं? अगं असली माकडं पावला पावलाला भेटतील. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा देऊन लवकर मोकळं केलं जातं, पण जिच्यावर अत्याचार होत असतो तिने मात्र तिचं उरलेलं आयुष्य पण रोज मरत मरतच जगायचं. ह्यो कुठला न्याय? सगळी म्हणते ती अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा बी तितकाच गुन्हेगार असतो. पण मी म्हणते ज्यावेळी आपल्यावर अत्याचार होत असतो त्यावेळी त्या गुन्हेगाराच्या चार मुस्काटी देऊन त्याला ज्या त्यावेळी गपगार नाही ना करत तो खरा गुन्हेगार असतो.
बरोबर बोलते ती. आणि असल्यास नाही आजकाल चापटीची नाही, असल्या दांडक्याची गरज पडते. हे धर, घेऊन टाक. चला रे.
ಅಣ್ಣ ನಡಿ, ಈ ಹುಡುಗಿ ಹೊಡಿದೀನಿ.
हाँ? क्या बोल रहे?
ಈ ಹುಡುಗಿ ಅಣ್ಣ ನಡಿ.
तू बैठ गाड़ी में, क्या बोल रहा है समझ रहा नहीं है. जातोय ना,
तुझ्या पालखीचा धूर निघाला तुझ्या.
बघून घे, लक्षात ठेव. ए बाय, तू बैठ, चल.
हा बघ बघ, चल चल, बांबू तुझा, चल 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 निघ.
ए सरक नाही बाजूला, आतमध्ये जाऊ दे ना मला.
परत वाडीत दिसला तुझा बघ.
बघून घे.
हे बघून चल.
याच्या आईला याच्या.
दादा, आपल्या आप्पासाहेबांचा भर रस्त्यात अपमान केला तर दादावाडीच्या सोन्यानं.
सपने, तू बरोबर बोलतीस. आपण पोरी गप बसतो ना म्हणून माकडं आपला असा फायदा घ्यायला बघतात. अशाच ज्या त्यावेळेस झोडलं ना म्हणजे तेव्हा त्यांच्या आकली जाग्यावी तिला. आता कसं बोललीस शेवंते? आणि हे सगळं आपल्या पोरींच्या बी लक्षात आलं पाहिजे. आपल्यावर होणारा अत्याचार ज्या त्यावेळी पायाखाली चुरडायला पाहिजे. आणि आमचा आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या Gavwadi Production चॅनलला सबस्क्राईब करा, करा लाईक, करा शेअर आणि कमेंटही करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. आणि बघत रहा तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं गावठी मॅटर.
तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचंच गावठी मॅटर.